प्रभाग क्रमांक एकतीस मध्ये मेट्रो झोन येथे खड्डेमय रस्त्यांमुळे नागरिक हैराण झाले असून महापालिकेकडे वारंवार तक्रारी करूनही लक्ष दिले जात नसल्याने संतप्त नागरिकांनी खड्ड्यांमध्ये झाडे लावून मनपाचा बेजबाबदारपणाचा निषेध केला. मेट्रो झोन या भागात पाच ते सहा हजार नागरिक राहतात. वर्षभरापासून या ठिकाणी रस्ता समस्येने नागरिक त्रस्त आहेत. येथील रस्ते दुरुस्ती व्हावी याबाबत मनपाकडे अनेक वेळ तक्रारी केल्या, मात्र दुर्लक्ष केले गेले. सद्यस्थितीत पावसाळ्यात तर मोठमोठे खड्डे पडल्याने अपघात वाढत आहेत. यामुळे संतप्त महिला व नागरिकांनी रस्त्यातील खड्ड्यांमध्ये झाडे लावून मनपाचे निषेध आंदोलन केले.
आमच्या सोसायटीमध्ये हा खूप आधीपासून त्रास आहे. आम्हाला आता हे चौथं वर्ष झालं इथे राहण्यासाठी.
रिक्षा कोणी येत नाही आतमध्ये प्रोजेक्टमध्ये.
ठीक आहे.
हा तर म्हणे मेट्रो झोनमध्ये नाही, आम्हाला तर रस्ता खराब आहे.
सोसायटीमध्ये ज्या मेड्स येतात त्या पडतात, मग त्या म्हणतात की आम्ही येणार नाही दहा दहा दिवस, कारण की इथे भरपूर पाऊस असतो आणि आम्हाला येण्या जाण्यासाठी खूप त्रास होतो. त्यानंतर आमच्या सोसायटीमध्ये भरपूर प्रेग्नेंट लेडीज आहेत, पेशंट्स आहेत, त्यांनी कसा वावर करायचा या रस्त्यावरती? आणि जर त्यांच्या जीवाला जर काही झालं तर याचा जबाबदार कोण? महापौर, आमदार, नगरसेवक, बिल्डर, ब्रोकर कोण असणार? जबाबदारी कोणीतरी घ्या.
मेट्रो झोन गुरु गोविंद सिंग जवळ जी सोसायटी आहे तिथे मी राहते. या सोसायटीमध्ये गेल्या पाच वर्षांपासून माणसं राहत आहेत, पण जो मेन रस्त्यावरनं सोसायटीकडे येणारा रस्ता आहे, जो आम्हाला कळल्याप्रमाणे डी पी रोड आहे, ते महानगरपालिका कंप्लीट करून देत नाहीये. आता या पावसाळ्याच्या दिवसात गेल्या एक दोन वर्ष पाऊस नसल्यामुळे कम्पॅरेटिव्हली मी म्हणेन की थोडा प्रॉब्लेम कमी होता, पण यावर्षी इतका चिकचिकाट झालाय की चालणारी माणसं चालू शकत नाहीत. लहान मुलं, वयस्कर माणसं टू व्हीलरवरनं खूप बायका जाये करतात, कारण ज्या काही गोष्टी आहेत रोजच्या सामानासाठी आणि याच्यासाठी त्याच्यासाठी बायकांना टू व्हीलरचा वापर करायलाच लागतो. आणि या सगळ्यामध्ये खूप जणी पडल्या आहेत, त्या ह्याच्यामध्ये खड्ड्यांमध्ये गाडी स्लिप होऊन, चिखलामुळे गाडी स्लिप होऊन मुलं पडलेली आहेत, वयस्कर लोकांना पण खूप त्रास होतो आहे. तर महानगरपालिकेने हा डी पी रोड आहे हे लक्षात ठेवून आणि इथे कन्स्ट्रक्शन्स पुढे पण चालू राहणार हे लक्षात ठेवून त्यांनी तितक्या जास्त लोडच्या गाड्या पण ह्याच्यावरनं जाऊ शकतील अशा पद्धतीने डी पी रोड लवकरात लवकर बनवून द्यावा ही आमची विनंती आहे.
यावेळी सुभाष मोरे, श्रीनिवास पत्की, अनिल बेदरकर, रवींद्र जयस्वाल, भारती लयर, सोहा गगनवाल, सुनीता मराठे, ईशा पारख, आनंद मेनॉन, किरण जाधव, मनीषा कोलते, मुकुंद देवस्थळी आदीसह नागरिकांनी आंदोलन केले. N C N news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.